सोशल मीडियावर सापाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. शेतीचं काम करत असताना शेतकऱ्यांना नेहमी सतर्क राहण्यास सांगितलं जातं, कारण शेतात चिखलात साप असण्याची शक्यता असते. असंच एक उदाहरण सध्या समोर आलंय. एका शेतात अतिविषारी घोणस जातीचा साप आढळलाय. भारतीय नाग हा शेतात आढळलाय. हा खतरनाक साप तुम्ही याआधी या रंगाचा साप कधी बघितला नसेल, कारण या सापाचा रंग निळा आहे. याचा खतरनाक व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. निळ्या रंगाचा नाग हा शेतामध्ये आढळलाय. निळ्या सापाचा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा घाम फुटेल, कारण अशा पद्धतीचा साप तुम्ही याआधी कधी पाहिला नसेल.